नमस्कार, माझा सिंधुदुर्ग डिजिटलच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गेली 3.5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडत असल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या स्थानिक पातळीवर अनेक समस्यांना सर्वसामान्यांना तोंड द्यावं लागत होतं. मात्र आठवडाभरापूर्वीच महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता लगबग सर्वच ठिकाणी सुरू झाली आहे ती मिनी विधानसभा म्हणून संबोधल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकासंदर्भात. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार, नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार याबाबत सध्या तरी चर्चा होताना दिसते. मात्र ज्या पद्धतीने प्रशासन कामाला लागलंय त्या पद्धतीने महानगरपालिकेच्या अगोदर या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. कारण प्रशासनाने 8 ऑक्टोबरला प्रारूप मतदार यादीचा आराखडा या ठिकाणी मागवण्यात आलाय. वॉर्ड रचना, आरक्षण आणि त्या संदर्भातले त्या त्या ठिकाणचे सदस्य या संदर्भातची माहिती प्रशासनाने मागवली गेली. तर 8 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दरम्यान हरकती नोंदवण्याची तारीख आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका महानगरपालिकेच्या अगोदर होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून चर्चिली जाते. दिवाळीच्या नंतर या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केल्यास या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये शिंदे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि bhartiyjantaparty या तीन पक्षांच्या इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्याच्या घडीला bhartiyjantaparty आणि शिंदेची शिवसेना यांचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात दिसून येतंय, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काही ठिकाणी प्राबल्य दिसून येतंय. कुडाळचे आमदार niteshrane हे शिंदे सेनेच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर राणे समर्थकांची फळी शिंदे शिवसेनेच्या दमतीला आल्याने शिंदे शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढलेली दिसते. दुसऱ्या बाजूला भाजपच्या गोटामधूनही एकला चलोरेचा नारा काही दिवसांपूर्वी देण्यात आलाय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुतीमध्ये या निवडणुका लढवल्या जाणार की या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दोन्ही पक्ष निवडणुका लढवत आहेत याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष, त्याचबरोबर खास करून महाविकास आघाडीचंही लक्ष लागून राहिलंय. कारण भाजप आणि शिंदेची शिवसेना जर वेगवेगळी लढली तर त्याचा फायदा जास्त करून महाविकास आघाडीला होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच यावर यंदाच्या या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद हे सर्वसाधारण खुल्या गटासाठी या ठिकाणी आरक्षित झाल्याने अनेकांच्या इच्छा आकांक्षा फार या ठिकाणी गगनाला मिळालेल्या दिसत आहेत. कारण प्रत्येकजण या ठिकाणी खुल्या प्रवर्गातून आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपण निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर विराजमान व्हावं ही मनीषा बाळगून आत्तापासूनच कामाला लागलेले दिसत आहेत. नुकतीच झालेली गणेश चतुर्थी, सध्या सुरू असलेला नवरात्र उत्सव, येणाऱ्या काळामध्ये असणारी दिवाळी या पार्श्वभूमीवर या ठिकाणी इच्छुकांनी मोर्चे बांधणी करताना ठिकठिकाणी आपले होर्डिंग्स, आपले बॅनर आणि आपल्या राजकीय नेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच स्पर्धा लावलेली आपल्याला पाहायला दिसते. एकूणच येणाऱ्या दिवाळीनंतर हा निवडणुकीचा बार उडणार असणारे नक्की महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत की तत्पूर्वी प्रशासन ज्याप्रमाणे कामाला लागलंय त्याप्रमाणे पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत याकडे साऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. एकूणच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी इच्छुकांची या ठिकाणी मोठी गर्दी सर्वच पक्षांकडे पाहायला मिळते. त्यामुळे कोणाला तिकीट मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार याकडेही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागलंय. एकूणच सिंधू शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकांची फार मोठी मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. पर्यायाने या ठिकाणी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणूक लढवणाऱ्यांची संख्या लक्षणीय असणार यामध्ये दुमत नाही. मात्र येणाऱ्या काळामध्ये bhartiyjantaparty आणि शिंदेची शिवसेना या ठिकाणी युतीत निवडणुका लढवतात. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी कशा पद्धतीने आपली मूठ बांधते आणि राजकीय वर्तुळामधून कोणता पक्ष सर्वाधिक जागा निवडून जिल्हा परिषदेवर आपला झेंडा फडकवतोय याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसते. तूर्त तरी संपूर्ण महाराष्ट्र राज्याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडणुकीचे आखाडे बांधण्याचा प्रयत्न सर्वच पक्षाकडून केला जातोय. धन्यवाद.